नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजे तुळजापूरची आई भवानी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक आईच्या दर्शनाला येतात. आई तुळजाभवानीच्या पूजेची प्रतीके म्हणजे परडी, परशुराम, पोत व कवड्याची माळ. देवीची परडी भरणे हा एक पूजाविधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीची परडी कशी भरायची ते बघणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुळजापूरला आई भवानीचे दर्शन करून आल्यानंतर देवीच्या 5 किंवा 7 परड्या भरण्याची पद्धत आहे. आता या परड्या कशा भरायच्या, त्यासाठीचे साहित्य काय हे आपण जाणून घेऊ. परड्या भरण्यासाठी गहू, नारळ, पानाचा विडा, ब्लाऊज पीस, ओटीचे साहित्य, लिंबू, गहू, ज्वारी किंवा बाजरीचे पीठ, त्यामध्ये थोडं खडे मीठ घातलेलं, हळद, कुंकू, हार किंवा फुले किंवा गजरा, दक्षिणा, तुळजापूरवरून आणलेला प्रसाद, बांगड्या, पुरणाचा नैवेद्य किंवा भाजी भाकरीचा नैवेद्य, धूप, दीप, उदबत्ती, कापूर आणि गोडे तेल. परड्या या 5 किंवा 7च्या संख्येत भरायच्या असतात. आता शहराच्या ठिकाणी एवढ्या परड्या मिळणे शक्य नाही, तर अशा वेळी एक परडी मिळाली तरी ती भरावी. आता परड्या कशा भरायच्या, तर प्रथमतः परडीला व आलेल्या बायकांना हळदी कुंकू लावावे. मग आपण जे साहित्य आणले आहे जसे की गहू, मीठ, पीठ, पानाचा विडा, नारळ, हार, फुले, गजरा, दक्षिणा, ब्लाऊज पीस, ओटीचे साहित्य, लिंबू, प्रसाद, बांगड्या, नैवेद्य हे सर्व एक एक करून परडीमध्ये भरायचं. नैवेद्य भरताना नेहमी 2 नैवेद्य भरायचे. परडी भरण्यासाठी लहान लहान नैवेद्य करायचे असतात. जर तुम्ही पुरणाचा नैवेद्य करणार असाल तर लहान लहान पोळ्या करायच्या आणि परडीमध्ये 2 नैवेद्य भरायचे असतात. आणि त्यावरती आता समजा जर तुम्ही पुरणाचा नैवेद्य करणार असाल तर लहान 2 नैवेद्य करायचे आणि त्यावर भात, आमटी, भजी, कुरवडी, पापड असं सर्व ठेवायचं. मगच तुम्ही ते परडीमध्ये घालायचं. आणि जर तुम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य करणार असाल तर 2 छोट्या भाकरी करायच्या, मग ती ज्वारीची असेल, बाजरीची असेल, त्यांनी त्यावर मेथी किंवा शेपूची भाजी घालायची आणि कांद्याची एक फोड आणि छोट्या लिंबाची एक फोड, अशा प्रकारे भाजी भाकरीचा नैवेद्य भरायचा. त्यानंतर पोत किंवा बाण म्हणतात आमच्याकडे, तो असतो, त्यावर गोड तेल घालायचं आणि एक कापूर त्यावर ठेवून पोत पाजळायचा. म्हणजे जेव्हा आपण कापूर पेटवतो तेव्हा त्याला पोत पाजळणं असं म्हणतात. त्यानंतर उदबत्ती लावायची, धूपदीप लावायचा.
आणि मग हे सगळं असं यथासांग असं परडी भरून झाल्याच्या नंतर मग परडी घेऊन आलेल्या बायका असतात त्या देवीची गाणी म्हणतात आणि गाणी झाल्यावर देवीची आरती घेतात व त्यानंतर आलेल्या बायकांना आपण जेवू घालायचं असतं, ज्याला सवासीन जेवू घालणं असं म्हणतात. तर मी जेवणासाठी पुरणपोळी केली होती. तुम्ही शिरा भात करू शकता. जर जेवण बनवणे शक्य नसेल तर त्यांना चहा पाणी नाश्ता केला तरी चालतो. अशा प्रकारे आमच्याकडे आईच्या परड्या भरल्या जातात. मी तुम्हाला आमच्याकडची पद्धत सांगितली. कदाचित वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी पद्धत असू शकते. तर ही होती परड्या कशा भरायच्या याबाबतची माहिती. तर तुळजापूरला जाऊन आल्याच्या नंतर प्रत्येक घरामध्ये अशा प्रकारे आपण परडी भरायची आणि मातेचा मानसन्मान करायचा असतो. तर ही माहिती होती तुळजापूरवरून आल्यावर परडी कशी भरायची.
बळटोय पाण्याचा गडाग, हळूच मारलाय आंबाच्या परसुनी गडाग. मोत्याची चिंबटोय पाण्याचा गडाग, हळूच मारलाय आंबाच्या परसुनी गडाग. आंबाचा बाळू रांगत गेला, चोळी पातळाचा नासबाई केला. येडूचा बाळू रांगत गेला, चोळी पातळाचा नासबाई केला. हे मोत्याची चिंबटोय पाण्याचा गडाग, हळूच मारलाय आंबाच्या परसुनी खडाग. मोत्याची चिंबटोय पाण्याचा गडाग, हळूच मारलाय आंबाच्या परसुनी खडाग. बाळू रांगत गेला, निवत बोन्याचा नासबाई केला. हे मोत्याची चिंबटोय पाण्याचा गडाग, हळूच मारलाय आंबाच्या परसुनी खडाग. मोत्याची चिंबटोय पाण्याचा गडाग, हळूच मारलाय आंबाच्या परसुनी खडा. हातावर मरडी आली मला तोलना, हातावर परडी आली मला तोलना. काग आंबाबाई माझ्या संग बोलना, काग येडाबाई माझ्या संग बोलना. हातावर पोत आली मला तोलना, हातावर पोत आली मला तोलना. काग अंबाबाई माझ्या संग बोलना.
लेन लेऊनी कंपाळी, सौभाग्याच लेन लेऊनी कंपाळी, ओवाळी ते आंबा तुला सांज सकाळी, ओवाळी ते आंबा तुला सांज सकाळी.
सौभाग्याच लेन लेऊन कंपाळी, सौभाग्याच लेन लेऊन कंपाळी, ओवाळी ते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळी ते येडू तुला सांज सकाळी. चंदनाचा माझ्या घरी बांधते देवारा, सोन्याची बनवून तुला ठेवते मंदिरा, सोन्याची बनवून तुला ठेवते मंदिरा. ओवाळी ते आंबा तुला सांज सकाळी, ओवाळी ते येडू तुला सांज सकाळी. सौभाग्याच लेन लेऊन कंपाळी, सौभाग्याच लेन लेऊन कंपाळी, ओवाळी ते आंबा तुला सांज सकाळी.
माय आरती मानाची भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, भगताच्या घरी लावून कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती गोड जळती अगरबत्ती ग माझे माय, जळती अगरबत्ती मानिक मोत्याचा देवरा ग माझे माय, मोत्याचा देवरा वर आहे सोन्याचा फुलवरा ग माझे माय, सोन्याचा फुलवरा फुल आणावे कुठून ग माझे माय, आणावे कुठून वनमाळीच्या बागेतून ग माझे माय, वनमाळीच्या बागेतून शाब तांदळाची खीर ग माझे माय, तांदळाची खीर माये जेवून झाली थिर ग माझे माय, जेवून झाली खीर पाची पानायाचा इडा ग माझे माय, पानायाचा इडा इडा घ्याव आनंदान ग माझे माय, घ्याव आनंदान हाती दारूचा गलास ग माझे माय, दारूचा गलास माझ्या आंबाला उल्हास ग माझे माय, येडूला उल्हास. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. खंडेरायाचा कोट.
कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.